नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशावर होणार आहे. तर आजचा व्हिडिओ होणार आहे SSC GD, police भरती, अग्निवीर यांच्यासारख्या भरत्या ज्या आहेत त्यांची mocktest कशी सोडावी. कारण की mocktest सोडवणं हे एक कला आहे मित्रांनो आणि हे प्रत्येकाला जमत नाही. कारण की खूप मुलांना असं होते की एखाद्या मॉकमध्ये चांगले मार्क्स पडतात आणि काही काही मॉक्समध्ये अजिबात मार्क्स पडत नाहीत. तर <clears throat> माझ्यासोबत पण असं होत जाय मित्रांनो, एखाद्या वेळेस 130 प्लस मार्क्स येत होते आणि एखाद्या वेळेस 95, 90 असे मार्क्स येत होते. म्हणून मी काहीतरी स्ट्रॅटजी अपनावली मित्रांनो आणि ते एका ठिकाणी लिहून घेतली तेव्हापासून आणि तेव्हापासून ते फॉलो करत आलो. तर आता अशी माझी प्रॅक्टिस झालेली आहे की मला कोणत्याही मॉक टेस्टमध्ये मिनिमम 125च्या कमी मार्क्स येत नाही. आणि ज्या RWवर टेस्ट होतात त्याचा तर काही विशेष नाही, त्याच्यावर सर्वांना कमी येतात मित्रांनो आणि मला पण कमी येतात. कारण की त्याच्यात माझं चुकत नाही, पण मला जे त्यांचे भारी भारी क्वेश्चन आहेत ते जमत नाही. जर आपले क्वेश्चन चुकत असतील, टाईम पुरत नसेल, क्वेश्चन सुटत असतील तरच हा फॉर्म्युला काम करते मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर समजा असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये सांगा मित्रांनो की तुम्हाला कोणत्या व्हिडिओ पाहिजे आणि कशावर व्हिडिओ पाहिजे, मी त्याच्यावरच व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो तुम्ही चॅनल म्हणजे आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट करता मित्रांनो, माझ्या व्हिडिओला कमेंट जास्त आणि लाईक कमी असतात मित्रांनो. मी बघितलंय सर्व, तुम्हाला मी फोटो लावून दाखवतो की तुम्ही बघून घ्या की कोणत्या व्हिडिओला किती कमेंट आहेत आणि किती लाईक आहेत. म्हणजे तुम्ही कमेंट करता मित्रांनो पण लाईक करत ना, त्यांना मला डिमोटिवेट होते मित्रांनो. मी असे चांगले चांगले व्हिडिओ आणतो बनवून मुलांसाठी. तो youtube सध्या कोणताही पगार देत नाही मित्रांनो, फक्त मी अशी मेहनत करत आहो किंवा मुलांचं चांगलं झालं पाहिजे आपल्यासोबत आणि आपलं पण काहीतरी चॅनल ग्रो झालं पाहिजे थोडंफार. आणि मी सर्व ऑथेंटिक माहिती देतो त्याच्यासाठी. मुलं मित्रांनो लाईक करत नाहीत, कमेंट करतात, त्यांचं काम झालं की ते व्हिडिओ बंद करतात. बस करू नका मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, अधुरं ज्ञान जितकं घातक आहे मित्रांनो तितकं अज्ञानी माणूस पण घातक नाही आहे. कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत बघसान तरच तुम्हाला समजणार आहे की या व्हिडिओमध्ये मी काय काय सांगणार आहे तुम्हाला. मी माझ्या फॉर्म्युला लिहून घेतलेला आहे मित्रांनो मॉक टेस्टचा, तो तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की आपण कशी तयारी करायला पाहिजेत, mocktest कशी सोडवायला पाहिजेत. तर तुम्ही तो जे सांगणार आहे ते पूर्ण म्हणजे फॉलो करून घ्या आणि ते बघून घ्या मित्रांनो. आणि तुम्ही पण तसं लिहून घ्या. आपला जो ग्रुप आहे मुलांचा आणि मुलींचा स्पेशल ग्रुप आहे, मुलींनी मला मेसेज करा व्हॉट्सअपवर आणि मुलांना डायरेक्ट मी ग्रुपची लिंक प्रोव्हाइड करेन, जेणेकरून की मुलींच्या ग्रुपमध्ये मुलं ॲड नाही झाले पाहिजेत आणि मुलींचे नंबर इकडे तिकडे झाले नाही पाहिजेत. कारण की माझी अशी कोणतीही इच्छा नाही आहे की कोण्या मुलीला डिस्टर्ब झालं पाहिजेत मुलांमुळे. आणि जो काही असं करणार आहे मी त्याला लगेच ब्लॉक मारून टाकणार आहे आपल्या ग्रुपमधून आणि सर्व ठिकाणून त्याला ब्लॉक मारून टाकणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो मी या ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे मुलींसाठी स्पेशल, तुम्ही त्या नंबरवर लगेच मेसेज करा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करून घेईन. हा मुलींचा ग्रुप आहे आणि हा मुलांचा ग्रुप आहे, बघून घ्या तुम्ही, असे ग्रुप आहेत आपले.
आणि त्याच्यावर मी माझ्या नोट्स काही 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 इतर नोट्स प्रोव्हाइड करत असतो, ते पण फ्रीमध्ये, कोणताही चार्ज न लावता. आपलं जे चॅनल आहे मित्रांनो गव्हर्नमेंट एक्झामचं, तिथं मी सर्व माहिती अशी टाकत राहतो, एकदम फास्ट अपडेट टाकत राहतो मित्रांनो. तिथं पण तुम्ही जॉईन करून घ्या, कारण की म्हणजे प्रत्येक विषयावर व्हिडिओ बनवणं पॉसिबल नसते मित्रांनो. कारण की एक व्हिडिओ बनवायला कमीत कमी म्हणजे एक जर समजा त्याला एडिट वगैरे करून 1 घंटा लागत असेल तर त्याला सोडायला पण मला शेतात जावं लागते, कारण की आमच्या गावामध्ये चांगली रेंज नाही आहे आणि शेतात जाऊन सोडून यावं लागते. म्हणजे माझे 2 ते 2.5 घंटे एका व्हिडिओला जातात मित्रांनो. आणि तुम्ही लाईक पण करत ना, फक्त कमेंट करता आणि शेअर पण करत ना व्हिडिओला, 400-500 व्ह्यू असतात. म्हणजे यानं मला मोटिवेशन भेटत नाही मित्रांनो. जोपर्यंत मला मोटिवेशन आहे फक्त तोपर्यंत मी व्हिडिओ बनवणार आहे. नंतर कसं आहे, मोटिवेशन गेलं माणसाचं की माणसाला करावं वाटत नाही व्हिडिओ वगैरे, कारण की मला पण अभ्यास करावा लागत असते मित्रांनो. मी पण तयारीच करतो, मी पण एक्सपिरियन्स मला माहीत आहे मित्रांनो. तर मी सांगणार आहे आता तुम्हाला कोणती वेळ न घालवता की बुवा मॉक टेस्टमध्ये मार्क्स कसे वाढावे. तर मॉक टेस्टमध्ये मार्क्स वाढवायचा एकच फॉर्म्युला आहे मित्रांनो. सर्वात पहिले तुम्ही तुमचा सिलेबस कंप्लीट करायला पाहिजे. सिलेबस जर कंप्लीट नसेल तुमचा तर तुम्हाला मार्क्स वाढवणं खूप कठीण आहे मित्रांनो. एक वेळ सिलेबस कंप्लीट करून घ्या आणि नंतर बघा तुम्ही मार्क्स कसे येत नाहीत तर मार्क्स कसे वाढत नाहीत. तर सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो की काय करायचं. हे बघा, मी लिहून घेतलेलं आहे mocktest formula by वैभव. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, कोणत्याही प्रश्नाला SSC GD मध्ये असो किंवा कोणत्याही भरतीमध्ये असो, 40 सेकंदाच्या वर टाइम द्यायचा नाही मित्रांनो. जर 40 सेकंदाच्या वर तुम्ही टाइम देत असाल तर तुम्हाला तो प्रश्न घातक ठरत आहे कुठंतरी, कारण की 40 सेकंदात जर प्रश्न जमला नाही तर तो तुम्हाला पुढं पण जमायची काहीच शक्यता नसते. म्हणून त्या प्रश्नावर 40 सेकंदमध्ये जर जमला नाही तर तो प्रश्न सोडून द्या मित्रांनो. आणि नंतर शेवटून जर टाइम मिळाला तर त्या क्वेश्चनवर या, मार्क करून ठेवा त्या क्वेश्चनला. आपला पेपर कम्प्युटरवर असते तर मार्क करायला त्याला आपल्याला चान्स मिळते. तुम्ही त्या प्रश्नाला मार्क करून घ्या आणि नंतर सोडवा तो प्रश्न. जर समजा 40 सेकंदाच्या वर टाइम होऊन राहिला आणि तुम्हाला तो क्वेश्चन येत आहे, परंतु 40 सेकंदच्या वर टाइम होऊन राहिला तर 1 मिनिट पण टाइम दिला तर चालते, पण तो क्वेश्चन तुम्हाला यायला पाहिजे. जर तुमचे 40 सेकंद देऊन आला नाही आणि एका मिनिटात पण आला नाही तर तो प्रश्न 2 प्रश्नांना घातक होणार आहे तुमच्या, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. तर सर्वात सोपी पहिले प्रश्न पहिले सोडून घ्या मित्रांनो. मॉक टेस्टमध्ये सोपी सोपी प्रश्न पहिले सोडून घ्या, कारण की आपल्याला समजते बघितल्यावरच की सोपी प्रश्न कोणते आहेत आणि भारी प्रश्न कोणते आहेत. तर जिथं एक प्रश्न वाचूनच समजते की आपल्याला हा जमणार आहे की नाही जमणार आहे. जर जमत नसेल तर स्किप करा, जमत असेल तरच सोडा. मॉडरेट प्रश्न 2 नंबरला सोडवायचे. जे जे मॉडरेट प्रश्न आहेत मित्रांनो ते येतात पण टाइम खाऊ शकतात, ते 2 नंबरला क्वेश्चन सोडवा मित्रांनो. आणि 2 नंबरला सोडवल्यानंतर मग 3 नंबरला हार्ड क्वेश्चनवर या मित्रांनो. हार्ड क्वेश्चन एकदम शेवटी सोडत असतात मॉक टेस्टमध्ये, कारण की एका मॉक टेस्टमध्ये जर 80 मार्क्स 80 क्वेश्चन येत असतील, SSC GD मध्ये 80 क्वेश्चन येतात, तर त्यातले 20 क्वेश्चनच असे असतात की ते हार्ड असू शकतात. 60 क्वेश्चन एकदम इझी लेवलचे असतात मित्रांनो, त्याला तुम्हाला फक्त 30 मिनिट टाइम लागते. 30 मिनिटामध्ये तुमचे 60 क्वेश्चन एकदम होऊन जातात मित्रांनो.
SSC GD पेपरमध्ये 50 ते 55 सोपी प्रश्न असतात. मी बघा लिहून घेतलेला आहे इथं, 50 ते 55 प्रश्न सोपी असतात SSC GDच्या परीक्षेमध्ये. कारण की मी 200 प्लस मॉक दिलेला आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये मला समजलं आहे की किती किती टेस्टमध्ये सोपे प्रश्न असतात आणि किती भारी असतात. तर मी माझ्या अनुभवावरूनच या सर्व गोष्टी तुम्हाला सांगत आहे, अशा वाऱ्यावर कोणत्याही गोष्टी नाही सांगत आहे. कारण की मला बघून घ्या तुम्ही किती किती मार्क्स आलेले आहेत मॉक टेस्टमध्ये आणि एक्झाममध्ये पण माझा पेपर निघालेला आहे मित्रांनो. तर 10 ते 15 प्रश्न मॉडरेट असतात मित्रांनो. मॉडरेट म्हणजे थोडेफार टाइम टेकिंग असतात ते, की जे तुम्ही जरा रिझनिंगचा पार्ट झाला म्हणजे सिटिंग अरेंजमेंट, ॲनालॉजी, अधिक ते वेन डायग्राम असते ना मित्रांनो, कधी कधी त्या पण टाइम टेकिंग असतात. कारण की तिथं लॅपटॉप आपल्याला जिथं कम्प्युटरवर एक्झाम असते ना आपला, तसं स्क्रोल करावं लागते आपल्याला. वरची खालचं ऑप्शन पाहायला गेलो की वरची आकृती गायब होऊन जाते, त्याच्यामुळे तो पण भाग टाइम टेकिंग असते. सोपी आकृती असली तर तुम्ही लगेच टिक करून पुढे जाऊ शकता, पण जर तुम्हाला समजत असेल की हे आकृती आपला कुठेतरी टाइम घेणार आहे तर तुम्ही ते स्किप करून नेक्स्ट प्रश्नावर जर गेले मित्रांनो तर तुमचा तिथं फायदाच होणार आहे. तुम्हाला सांगतो मी, mocktest analysis हे इथलं महत्वाचं आहे मित्रांनो, की त्यानंतर ते जर केलं नाही तुम्ही तर तुमचं कुठंच स्कोर वाढणार आहे. आणि हे इथलं महत्वाचं आहे. मॉक टेस्ट अनालिसिस जो करणार नाही त्याचा स्कोर जेवढा आहे तेवढाच राहणार आहे मित्रांनो, वाढणार नाही आहे. कारण की मॉक टेस्ट अनालिसिस केल्यानंतर स्कोर वाढत असते. कारण मी माझ्यावरून अनुभव सांगतो मित्रांनो, माझा स्कोर कसा वाढला. मला काही काही टेस्टमध्ये 148, 145, 140 असे मार्क्स पण पडलेले आहेत मित्रांनो. RWA वर पण माझा 137.5 हाय स्कोर आहे मित्रांनो. एक्झाममध्ये जर तुमचे सोपे प्रश्न चूक होत असतील तर समजून चला तुमच्यावर प्रेशर, एक्झामचं प्रेशर असते मित्रांनो, म्हणून ते सोपे प्रश्न चूक होतात. एक्झाममध्ये होते, मॉक टेस्टमध्ये सहसा होत नाही. मॉक टेस्टमध्ये फक्त तुमचे समजा सिली मिस्टेकनं क्वेश्चन चूक होऊ शकतात, पण एक्झाममध्ये येणारे प्रश्न तुमचे चूक होतात, लॉजिक लागत नाही तिथं एकदम. मी माझ्यावरूनच सांगत आहे अनुभव मित्रांनो, नवीन मुलांनी हेच फॉलो करा. सोडून दिलेले प्रश्न, या प्रश्नावर खास लक्ष द्या लागते. जे तुम्ही प्रश्न अजिबात स्किप करता, पाहता बरोबर समजताय हे आपल्याला येऊच शकत नाही. जसं खूप मुलांचं ब्लड रिलेशन, रिझनिंगचा टॉपिक असं असते की ते क्वेश्चन बघता बरोबर स्किप करून देतात, आणि सिटिंग अरेंजमेंट पण काही काही मुलांचं असंच असते की ते बघता बरोबर स्किप करून देतात. तर जे जे हे क्वेश्चन स्किप करतात ना त्यांना त्या त्या क्वेश्चनवर काम करायची जरूरत आहे मित्रांनो. कारण की स्किप केल्याने तुमचा स्कोर वाढत नाही, तुम्ही त्या क्वेश्चनवर काम करसाल तरच तुमचा क्वेश्चन तो बनू शकते भविष्यात. म्हणून तुम्हाला सांगतो, जे क्वेश्चन स्किप करता तुम्ही त्याच्यावर खास काम करायचं. जर एका मिनिटापेक्षा जास्त वेळ लागलेले प्रश्न आणि त्यावर वेळ का लागला तसे सेम प्रश्न बुक किंवा YouTube वरून शोधून प्रॅक्टिस करा. जर तुमचे जर एकसारखेच जर प्रश्न जर समजा तेच ते रिपीट रिपीटमध्ये जर समजा रॉंग होत असतील किंवा एका मिनिटापेक्षा जास्त टाइम लागत असेल त्याले, तर तसे क्वेश्चन YouTube आणि बुकमधून शोधून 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 काढा मित्रांनो. म्हणजे प्रश्नांचा नायनाट लावून टाका. म्हणजे भविष्यात कधी तो प्रश्न जर बुक आपल्याला पेपरात दिसला तर त्या प्रश्नाला कमीत कमी 30 सेकंदात तुम्ही एकदम उडून टाकलं पाहिजे मित्रांनो, सांगतो तुम्हाला. आणि प्रत्येक टेस्ट झाल्यानंतर कमीत कमी 2 तास अनालिसिस करायचं मित्रांनो. तुम्ही 2 तास किंवा 2 तासपेक्षा जास्त अनालिसिस करू शकता मित्रांनो, कारण की टेस्टमध्ये अनालिसिस जर तुम्ही करत नसाल तर तुम्हाला सांगतो तुमचा टेस्ट देऊन काही फायदा नाही आहे. तिथं फक्त तुम्हाला मार्क्स समजतात आणि ते मार्क्स एक्झाममध्ये काहीच डिपेंड करत नाही मित्रांनो. तुम्ही जर इथे 140ही मार्क्स घेतले आणि तिथं जर तुम्हाला 110 मार्क पडले तर तुमची मेहनत पूर्ण पाण्यात जात असते, कारण तिथं एक्झाम प्रेशर अलग असते मित्रांनो. इथं तुम्ही मॉक टेस्टमध्ये मार्क्स पाडू शकता, पण तिथं एक्झाम टेस्ट प्रेशर अलग असते. प्रेशर तोच सहन करू शकते ज्याची प्रॅक्टिस फुल झालेली आहे आणि ज्यांना खूप साऱ्या मॉक टेस्ट दिलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही जर असं समजून जर मॉक टेस्ट देत असाल की आपण मॉक टेस्ट सबमिट केली, मार्क्स किती आले 130, खुश झालो, अरे आपल्याला ते 130 मार्क्स आले, तर त्यांना फायदा होत नाही मित्रांनो. तुम्ही त्या टेस्टचं अनालिसिस करा, जे क्वेश्चन चुकले ते लिहून घ्या. एक टेलिग्रामवर फोल्डर बनवा मॅथ हार्ड क्वेश्चन नावाचं, तिथं त्या स्क्रीनशॉट मारा त्या क्वेश्चनचे, ते क्वेश्चन सॉल्व्ह करून तिथं सेंड करा स्वतःलाच. आणि तिथं नंतर शेअर झाल्यानंतर 3-4 दिवसांनी त्या क्वेश्चनवर परत जा, जमतात काय, जमत नसेल तर परत सॉल्व्ह करा. हे केल्यानंच तुम्हाला मॉक टेस्टमध्ये कुठेतरी तुमचे मार्क्स वाढणार आहेत मित्रांनो, नाही तर तुमचे मॉक टेस्टमध्ये मार्क्स वाढणार नाही आहे. कधी कमी कधी जास्त, कधी कमी कधी जास्त असं होणार आहे. तुम्हाला जर एकसारखा स्कोअर ठेवायचा असेल, 5-10 मार्क्सनीच कमी जादा होऊ द्यायचा असेल तर तुम्हाला हा फॉर्म्युला वापरणं अनिवार्य आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, ज्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघलेला आहे त्यांना समजलं आहे की आपल्याला काय फायदा होणार आहे एक्झाममध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर फक्त ऑथेंटिक माहिती भेटते आणि सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रातलं ऑथेंटिक माहितीचं एकच चॅनल आहे वैभव पाटिल महाराष्ट्र, ते पण न्यूज चॅनल चालू झालेलं आहे. तुम्ही मित्रांनो खूप सपोर्ट करता. आपले 3-4 दिवसामध्ये 350 प्लस सबस्क्रायबर झाले मित्रांनो. 3-4 दिवसच झाले मी व्हिडिओ टाकतो, याच्या पहिले मी कोणतेही व्हिडिओ न टाकत जात जा आणि मी खूप अनालिसिस करूनच व्हिडिओ सोडतो मित्रांनो, तसे मी कोणतेच व्हिडिओ सोडत नाही आपल्या चॅनलवर. तर तुम्ही त्या ग्रुपची लिंक बी पिन कमेंटमध्ये लावून देईन, तुम्ही ग्रुपमध्ये ॲड होऊन जा, कारण की तिथं आपण ज्या विषयावर व्हिडिओ शक्य नाही झाला बनवणं त्याची माहिती डायरेक्ट देऊन देत असतो. म्हणून तुम्ही त्या ग्रुपमध्ये पण जॉईन होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मुलं आणि मुली दोन्ही पण, मुलींनी मला पर्सनल मेसेज करा, कारण की नंबर शेअर झाला नाही पाहिजे याची मीच खात्री देतो तुम्हाला. आणि मुलांना तुम्हाला सांगतो मी, मुलींच्या ग्रुपमध्ये कोणीही बी म्हणायचं नाही मुलगी म्हणून की ॲड करा म्हणून, कारण की तसं केल्यास तुमच्यावर पोलीस कारवाई पण होऊ शकते. म्हणून तुम्हाला सांगतो मी, आपल्याला भरत्यांचं करायचं आहे, आपण याच्या सर्वांच्या दूर राहिलं पाहिजेत, कारण की तुम्हाला सांगतो एक वेळ पोलीस केस झाली मित्रांनो की आपल्याला शर्रा लागून जाते आणि आपलं म्हणजे काही भविष्यच राहत नाही. आपण मेहनत करतो लागण्यासाठी आणि या वाईट कारणांमुळे आपली मेहनत पाण्यात जाते मित्रांनो. म्हणून सांगतो तुम्हाला की अशा कोणत्याही कामात पडायचं नाही. जोपर्यंत आपलं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत एकच ध्यास ठेवायचा की सिलेक्शन कसं होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.